छत्रपती शिवरायांनी ज्या वाघनखांचा उपयोग करत या स्वराज्यावर चालून आलेल्या औरंगजेबाचा सरदार असलेल्या अफजल खानाचा त्या ठिकाणी वध केला होता आणि तो चित्तथरारक प्रसंग पिढ्यानपिढ्या आपण सगळे ऐकत आलो. त्या प्रसंगामधलं जे प्रमुख शस्त्र होतं ते वाघनख, जे अनेक वर्ष त्या ठिकाणी लंडनच्या म्युझियममध्ये होती, ती आपल्या भारतामध्ये या ठिकाणी आली आणि खऱ्या अर्थानं आमची राजधानी असलेल्या साताऱ्यामध्ये वस्तू संग्रहालयामध्ये आता ती आपल्या सर्व भारतीयांना, सर्व शिवप्रेमींना दर्शनाकरता उपलब्ध झाली. मला असं वाटतं यापेक्षा मोठं भाग्य आपलं कुठलंच असू शकत नाही. प्रत्यक्ष छत्रपतींच्या इतिहासाशी जुडण्याची संधी या वाघनखांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आहे. मगाशी शिवेंद्र बाबांनी आणि उदयन महाराजांनी देखील विनंती केली की आता याच्यावर विवाद करू नका. आपल्या देशामध्ये काही लोकांना एवढाच धंदा आहे, उठसूट प्रत्येक गोष्टीत काही ना काही विवाद उभा करायचा, हे असंच असेल तर, ते तसंच असेल तर. पण खरं म्हणजे ह्या रोग आजचा नाही आहे. या रोगाचा सामना प्रत्यक्ष छत्रपतींना देखील करावा लागला होता. स्वराज्यातही काही असे लोक होते की जे शंका उत्पन्न करायचे, पण त्या सगळ्या शंका संपवून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित करून दाखवलं. आणि म्हणूनच मला विश्वास आहे, आज सुधीर भाऊंनी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं त्यावेळी त्यांना देखील वाघनखं दिली आहेत. आता कोणाचा कोथळा तर काढायचा नाही आहे, पण काहींच्या बुद्धीवर बुरशी आली आहे, काहींच्या बुद्धीवर जंग चढला आहे. मुख्यमंत्री महोदय, त्या वाघनखांनी त्यांची बुरशी आणि जंग काढण्याचं काम हे मात्र निश्चितपणे आपण कराल हा मला विश्वास आहे. छत्रपती शिवरायांनी या देशामध्ये ज्या काळामध्ये अनेक मोठे राजे, अनेक मोठे राजवाडे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्या ठिकाणी राज्यकारभार चालवत होते, ज्या काळामध्ये असं वाटायचं की आता मुघलांचं राज्य कधी संपूच शकणार नाही, स्वकीयांवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार हे कधी संपणारच नाही, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने, आई जिजाऊंच्या प्रेरणेने आणि आई जिजाऊंच्या शिकवणीने छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी तलवार हातामध्ये घेतली आणि त्यानंतर 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये पौरुष तयार करून त्यांच्या माध्यमातनं रयतेचं राज्य तयार केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही युगपुरुष म्हणतो. युगपुरुष म्हणजे काय? प्रभू श्रीरामांना आपण युगपुरुष म्हणतो कारण जो युगप्रवर्तन करतो तो युगपुरुष असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी युगप्रवर्तन केलं. ज्या प्रकारे प्रभू श्रीरामांनी त्या ठिकाणी असुरी शक्तीचा निपात करण्याकरता कुठला चमत्कार केला नाही, तर सामान्य माणसांची सेना, जनावरांची सेना, सामान्य लोकांची सेना तयार केली, त्यांच्यामध्ये विजिगीषु वृत्ती निर्माण केली, त्यांच्या पौरुषाला आव्हान दिलं आणि त्यांना सांगितलं ही शक्ती तुम्हीच त्या ठिकाणी संपवू शकता आणि त्या माध्यमातून रावणरूपी असुरी शक्ती समाप्त केली. म्हणून प्रभू श्रीराम हे युगपुरुष आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी सामान्य माणसाला एकत्रित केलं आणि त्याला सांगितलं या मुघलांची ताकद किती मोठी असली तरी ती ताकद संपवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती तुझ्यामध्ये आहे आणि त्याच्यातलं पौरुष जागृत करून त्याची विजिगीषु वृत्ती ही त्या ठिकाणी जागृत करून त्याच्या माध्यमातनं मुघलांच्या सेनेला पराजित करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणून आमच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष आहेत, ते आमचे आराध्य दैवत आहेत. खऱ्या अर्थानं देव, देश आणि धर्माकरता लढणारे आमचे जे मावळे आहेत, या मावळ्यांना जी प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली, अखंड 350 वर्ष आता राज्याभिषेकाला झालीत, 350 वर्ष झाली तरी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाचं रक्त सळसळतं आणि तीच विजिगीषु वृत्ती, तीच प्रेरणा आजही छत्रपती आम्हाला देतात. ही खऱ्या अर्थानं छत्रपतींनी तयार केलेली किमया आहे, हा त्यांचा चमत्कार आहे. आणि म्हणून अशा छत्रपतींच्या इतिहासाशी जुडण्याची कुठलीही संधी जर आपल्याला मिळाली तर ती संधी आपण प्राप्त करून घेतलीच पाहिजे. आणि या ठिकाणी तर त्यांच्या शौर्याचं प्रत्यक्ष प्रतीक असलेले ही वाघनखं आलेली आहेत. मला विश्वास आहे केवळ साताराच नाही तर महाराष्ट्रातला, देशातला एक एक व्यक्ती ही वाघनखं पाहण्याकरता या ठिकाणी येईल, त्याचं दर्शन घेईल आणि त्यातनं स्वराज्याची प्रेरणा घेऊन निश्चितपणे जाईल. मी माननीय मुख्यमंत्र्यांचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या नेतृत्वात अनेक चांगली कामं चालली आहेत. आत्ताच अजितदादांनी सर्व गोष्टी आपल्यापर्यंत सांगितल्या, पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही आहे. मी एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात जे राज्य चाललेलं आहे, छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेऊनच हे राज्य चाललेलं आहे. त्यामुळे ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी शेवटच्या माणसाचा विचार केला, ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली, कधी भेदभाव केला नाही, तशाच प्रकारे हे राज्य देखील शेवटच्या माणसाचा त्या ठिकाणी विचार करत प्रत्येकाच्या उत्थानाकरता काम करेल, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो.